फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर ना आज केलेली आहे मी शॉपिंग, म्हणजे कालच केलेली, तर म्हटलं आज तुम्हाला व्हिडिओ दाखवावा. तर शॉपिंग यासाठी तर आता येतंय, म्हणजे आज उद्याच आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनसाठी मी माझ्या नणंदबाईसाठी खरेदी केलेली आहे. तर त्या येतात दरवर्षी राखी बांधायला, कारण माझ्या मिस्टरांना सख्खी बहीण नाही आहे, तर मावस बहीण आहे. तर त्या येतात रक्षाबंधनासाठी, दरवर्षी येतात. तर त्या दरवर्षी गावावरून मुंबईला येतात. तर त्यांच्यासाठी मी छान अशी साडी घेऊन ठेवलेली आहे. आता मी साडी घेतलेली आहे माझ्या ह्याच्याप्रमाणे. तर तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा मला. आणि सोबतच वेदांची सुद्धा रक्षाबंधन आहे. तर वेदांतला तिघी तिघी राख्या बांधणार आहेत. समीक्षा, प्रांजल आणि प्रिशा तिघी जणी राख्या बांधतील समीक्षाला, तर तिघी जणी राख्या बांधतील वेदांतला. तर त्यांच्यासाठी पण काही ना काही गिफ्ट घ्यायलाच पाहिजे, तर त्यांच्यासाठी पण मी गिफ्ट घेतलेलं आहे. तर असा हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर कसं वाटलं नक्की सांगायला विसरू नका बरं का. तर अगोदर मी मुलींचं दाखवते तुम्हाला की समीक्षाला काय गिफ्ट घेतलं, प्रिशाला आणि प्रांजलला काय गिफ्ट घेतलं हे सांगते मी तुम्हाला. आधी अगोदर ते दाखवते. तर अगोदर सगळ्यात छोटीपासून सुरुवात करूया. तर हा आहे प्रिशाचा ड्रेस. हा आहे प्रिशाचा ड्रेस. प्रिशाला घेतलेला आहे टॉप. हे बघा. तर म्हटलं पैसे चॉकलेट देण्यापेक्षा ते अशी काहीतरी एक गोष्ट घेऊया जेणेकरून ती वापरात येईल. तर हे मी घेतलेलं आहे. कसं वाटतंय नक्की सांगा. टॉप आहे येलो कलरचा आहे आणि त्याच्यावरती असं हे टेडी बेअर. छान वाटतोय का, कसा वाटतोय नक्की सांगा बरं का कमेंट करून. तर भरपूर मी आज शोधले, म्हणजे काल भरपूर शोधले, तर काल मला टॉप मिळालेच नाही. भरपूर दुकानात म्हणजे रक्षाबंधनाच्या अगोदरच खरेदी वगैरे झालेली, त्याच्यामुळे जास्त मालच नव्हता. त्यातल्या त्यात मी शोधून काढलेले ते कपडे. तर छान दिसेल तिला असा हा टॉप आहे. छान दिसेल तिला आणि आवडेल पण तिला. हे काय म्हणतात टेडी बेअर, टेडी बेअर तिला आवडेल. त्यानंतर येते गोष्ट प्रांजलची. तर हा प्रांजलसाठी हा टॉप आहे. प्रांजलच्या पण मापाची, इवन समीक्षाच्या पण मापाची मला टॉप भेटलेच नाहीत अजिबात. मला कुठं कुठं शोधायला लागले तर तेव्हा भेटले. तर हा घेतलेला आहे मी प्रांजलसाठी टॉप. हे बघा असं असं त्यांनी मला 2-3 दाखवले, पण त्या 2-3 मध्ये मला हा आवडला, मग हा घेतला. कसा वाटतंय? दिसेल पण चांगला आणि तिला आवडतं टॉप घालायला, त्याच्यामुळे मग हा घेतला. साधा सिंपल आहेत.
आपल्या भावाकडनं म्हणजे माझ्याकडनं, वेदांकडनं त्यांच्यासाठी, मग त्याच्यामुळे घेतलेला आहे. आणि फायनली हा आहे समीक्षाचा. तर समीक्षाच्या मध्ये होत्या व्हरायटीज, पण मग मला गुलाबी आवडला तर मी गुलाबी घेतला. तर समीक्षाला दाखवला, तिला आवडला का, ती म्हणली हो आवडला. हे बघा, हा आहे समीक्षाचा टॉप. तर तुम्ही बघितले असतील समीक्षाचे, वेदांचे. जायचं तुला? तर वेदांतला झुडिओमधून घेतला होता ड्रेस, समीक्षाला पण घेतला होता, पण वेदांतला आज होईल घालायला, म्हणजे रक्षाबंधनाचं नवीन कपडे. मग वेदांकडून तिला पण म्हणजे तिला पण घेतलेला टॉप वगैरे त्यातूनच झुडिओमधून, पण तो आज घालेन आणि मग वेदांकडनं हे गिफ्ट असणार आहे समीक्षासाठी. तर असे झाले ह्या तिघींचे झाले. त्यानंतर काय येतंय, टाइम येतोय आमच्या नंदनबाईंची साडी घेण्याचा. तर आम्ही तिघीजणी सगळेच गेलो होतो साडी घ्यायला, कारण आईंना पण त्यांच्या ननंदसाठी साडी घ्यायची होती, रुपालीला पण ह्यांच्यासाठी साडी घ्यायची होती, ताईंसाठी, आणि मला मित्रा ऑलरेडी अगोदरच घेतलेली होती. तर तुम्ही बघू शकता ही घेतलेली मी साडी अशी. मी काढून दाखवते एकदा, कारण परत त्याची घडी वगैरे येत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे मग मी काय जास्त काढत नाही. बघा, अशी साडी आहे, साधी सिंपल आहे, पण कलर हा खूप मला आवडला, छान वाटला. आणि त्याचा कपडा आहे ना खूप छान आहे, खूप असा मऊ आहे, एकदम मस्त कपडा आहे, मऊ मऊ असं अंगाला चोपून अशी बसणारी साडी आहे आणि अजिबात हे नाही होणार, गोळा वगैरे नाही होणार. खूप सुंदर अशी साडी आहे, मलाच आवडलेली साडी, म्हणून मी माझ्यासाठी घेतली, म्हणून त्यांना घेतली साडी. म्हणजे नाही का असं नाही की चला कशी पण घेतली आपली जाऊ दे, असं नाही. हे मला भरपूर मनापासून आवडली म्हणून मी साडी घेतलेली आहे. छान वाटते एकदम मस्त. उघडून नाही दाखवायचे कारण मग त्यांचे ते उघडतील, उघडून नाही दाखवते. वेदांत म्हणतोय उघडून दाखव, तर उघडून काय मी दाखवत नाहीये. दोरा काढ, गप्प बस. तर वेदांत काहीतरी बोलतोय, काहीतरी बोलत असते. तर त्याचा कलर कसा आहे, ह्याच्यातून भरपूर सारे कलर होते. नेव्ही ब्ल्यू होता असा, हा एक नेव्ही ब्ल्यू, रेडवाला होता, ऑरेंज होता, येलो होता आणि आणखीन एक वाईन कलर असा एक होता. तर त्यांना दिलेले अगोदर वाईन कलरची साडी पण दिलेली आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं की हा कलर त्यांना दिलेला नाही आहे. आणि रेड वगैरे तर साड्या सगळीकडे असतातच, तर त्याच्यामुळे ते एक नाही दिला. हा कलर मला आवडला, मग हा एक घेतला मी. आणि रुपालीनी घेतलेला, रुपालीनी कशी साडी घेतली ही तर ती दाखवेलच की कशी साडी घेतली आहे ते.
आप कधी येणार आहे?
आता तू आली ना, आणि आईंनी पण साडी घेतलेली आहे. आईंनी पण छान साडी घेतलेली आहे आणि रुपालीने पण घेतलेली, ते त्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतीलच. पण हे माझ्याकडनं माझ्या माझ्या तीन पोरींना आणि ह्या ननंदबाईंना अशी साड्या कपडे घेतलेले आहेत. रक्षाबंधनाची तयारी ही असते ना, तर आम्ही गावाकडे असतो, आम्ही जर बारामतीला रक्षाबंधनासाठी असतो तर आमची पण अशी तयारी छानपैकी झाली असती.
रक्षाबंधनच्या दिवशी कोणाचा बर्थडे असतो?
कोणाचं असतं. आणि ह्या घेतलेल्या आहेत राख्या, हे बघा, हे बघा राख्या घेतलेल्या आहेत. छानपैकी रक्षाबंधनाची तयारी. तर मी कोण घेतलेला, थांब ना नको काढू. मी कोण घेतलेला आणि कोण मधनं छान अशी मेहंदी पण काढली, मस्त मला कोण आवडला, छान सुगंध येत होता त्यातून. आणि मेहंदी वगैरे काढली आणि मेहंदी बघा कशी रंगली, हे बघा काहीच रंगली नाही, काहीच. उलट मेहंदी काढल्यानंतर मी जेव्हा हात असा केला, आपण हात असं करतो कधी असं करतो, तेव्हा हातातून एकदम असं गरम गरम मला जाणवायला लागलं. ह्या हाताला नव्हती काढली म्हणून ह्या हाताला गरम गरम जाणवायला लागलं, म्हणून मी हा हात असा केला. म्हटलं काय मलाच उष्णता झाली का काय आतमध्ये, तर मी असा केला. हा हात नॉर्मल होता, पण ह्या हाताला एकदम असं गरम आणि आगाग थोडीशी झाल्यासारखं. मी लगेचच रात्रीचीच पटदिशी मेहंदी पुसून काढली, धुवून टाकली लगेचच. आणि ते मेहंदी आजकालच्या कशा मेहंद्या असतात काही सांगता येत नाही, कसं पण कोण नुसतं पैसे कमवायच्या मागे लागलेले आहेत लोक, त्याच्यामुळे. आणि त्यातच मी व्हिडिओ पण बघितलेला, रुपालीने पण शेअर केलेला की मेहंदी लावल्यानंतर म्हणजे जो लावलेला भाग आहे ना तिथून अशा फोड्या फोड्या आलेल्या आहेत आणि हात सुजलेला आहे, लाल लाल झालेला आहे. तर हे रिॲक्शन होतं मेहंदीचं. मग माझ्या डोक्यात तेच की मला हे हात माझा गरम गरम होतोय, थोडंसं आगाग झाल्यासारखं होतंय, त्याच्यामुळे म्हटलं की नको मला पण असं रिॲक्शन व्हायला नको, म्हणून मी मेहंदी पटकन पुसून टाकली, असं केलं. तर चला, ए दे ना राख्या, राख्या दे. तर हॅपी रक्षाबंधन सगळ्यांना. आणि चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शॉपिंग कशी वाटली, साडी ननंदबाईंची कशी वाटली, मुलींचे कपडे कसे वाटले नक्की सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, thank you for watching, bye. हा देतोय का या राख्या? आता लवकरच आम्ही रक्षाबंधनची तयारी करणार आहे. तर चला बाय बाय.